नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित जैन अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक आठ जून दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. श्री कन्यका एज्युकेशन सोसायटी, दिग्रस, जिल्हा यवतमाळ द्वारा संचालित धार्मिक जैन अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था रिखबचंद फत्तेचंद मेहता राष्ट्रीय विद्यालय व राजलिंगू अंबुजी दुद्दलवार उच्च माध्यमिक विद्यालय, दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. पाहिजेत. भारतीय संविधानातील कलम तीस एक व शासन निर्णय शालेय व क्रीडा विभाग दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळानुसार अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेला शाळेतील रिक्त शिक्षकांची पदे भरण्याचा प्राप्त अधिकारानुसार श्री कन्यका एज्युकेशन सोसायटी, दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ द्वारा संचालित रिखबचंद फत्तेचंद मेहता राष्ट्रीय विद्यालय व राजलिंगू अंबुजी दुद्दलवार उच्च माध्यमिक विद्यालय, दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ या शाळेतील खालील नमूद केलेले शिक्षकांची पदे आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांमधून भरावयाची आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक माध्यमिक, इयत्ता दिली आहे नववी ते दहावी, पूर्णवेळ, पदसंख्या एकूण दोन पदे. विषय मराठी, इंग्रजी, सामाजिक शास्त्र, माध्यम मराठी, अनुदानित प्रकार शंभर टक्के अनुदानित. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता B A B Ed Marathi oblique इंग्रजी, सामाजिक शास्त्र. मानधन अठरा हजार रुपये दर महिन्याला मानधन. वयोमर्यादा दिलेली आहे सर्व पदांसाठी शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव शिक्षणसेवक माध्यमिक, इयत्ता नववी ते दहावी, पूर्णवेळ, पदसंख्या एक, विषय इंग्रजी वाङ्मय, माध्यम मराठी, अनुदानित प्रकार शंभर टक्के अनुदानित. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी ए इंग्रजी वाङ्मय बी एड, मानधन अठरा हजार रुपये. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव शिक्षणसेवक माध्यमिक, इयत्ता नववी ते दहावी, पूर्णवेळ, पदसंख्या एक, विषय हिंदी, माध्यम मराठी, अनुदानित प्रकार शंभर टक्के अनुदानित. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता B A B Ed Hindi Hindi, मानधन अठरा हजार रुपये मानधन. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, पदाचे नाव शिक्षणसेवक, इयत्ता नववी ते दहावी, पूर्णवेळ, एकूण पदे दोन. विषय जीवशास्त्र, माध्यम मराठी, अनुदानित प्रकार शंभर टक्के अनुदानित. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी एस सी बी एड जीवशास्त्र, मानधन अठरा हजार रुपये. अनुक्रमांक पाच, पदाचे नाव शिक्षणसेवक, इयत्ता सहावी ते आठवी, पूर्णवेळ, पदसंख्या एक, विषय मराठी, सामाजिकशास्त्र, भूगोल विषयास प्राधान्य, माध्यम मराठी, अनुदानित प्रकार शंभर टक्के अनुदानित. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता B A B Ed Marathi oblique भूगोल सामाजिकशास्त्र, टी ई टी टू किंवा C T E T two, मानधन अठरा हजार रुपये. अनुक्रमांक सहा, पदाचे नाव शिक्षणसेवक, इयत्ता सहावी ते आठवी, पूर्णवेळ, पदसंख्या एक, विषय इंग्रजी वाङ्मय, माध्यम मराठी, अनुदानित प्रकार शंभर टक्के अनुदानित. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी ए इंग्रजी वाङ्मय B Ed, T E T two किंवा C T E T two, मानधन अठरा हजार रुपये प्रतिमहा. त्यानंतर खाली आहे ज्युनियर कॉलेजचे पदभरती. ज्युनियर कॉलेज शंभर टक्के अनुदानित. अनुक्रमांक एक, कनिष्ठ महाविद्यालय शिक्षणसेवक, इयत्ता अकरावी ते बारावी, पूर्णवेळ, पदसंख्या एक, विषय इतिहास सामा समाजशास्त्र इतिहास समाजशास्त्र, माध्यम मराठी, अनुदानित प्रकार शंभर टक्के अनुदानित. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम ए इतिहास व समाजशास्त्र द्वितीय श्रेणी बी एड, मानधन वीस हजार रुपये मानधन दर महिन्याला आणि वयोमर्यादा शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे. सूचना टीप एक, संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही. दोन, पदवीला पन्नास टक्के गुण आवश्यक, तसेच M S C I T पात्र असावे. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजता सर्व मूळ कागदपत्र व साक्षांकित प्रतीसह मुलाखतीस स्वतः उपस्थित राहावे. कोणताही प्रवास भत्ता किंवा मानधन दिले जाणार नाही. मुलाखत स्थळ रिकबचंद फत्तेचंद मेहता राष्ट्रीय विद्यालय व राजलिंगू अंबुजी दुद्दलवार उच्च माध्यमिक विद्यालय, दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. सचिव मेहता, सचिव, श्री कन्यका एज्युकेशन सोसायटी, दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. संपर्क क्रमांक दिला आहे. मुख्याध्यापका मुख्याध्यापिका आर एफ मेहता राष्ट्रीय विद्यालय, दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.